नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे आता स्वामीनाथन हे खूपच चिडलेले असतात आणि ती म्हणत असतात की अद्वैत चांदेकर, मी तुम्हाला मगासपासून नैना नैना म्हणतोय, पण नैना चांदेकर ही तुमच्या घरातलीच आहे हे तुम्हाला कळत नाहीये का? मी तुमच्या ऑफिसला येत होतो त्यावेळेला नैनासारखी तिथे येऊन मला भेटायची आणि म्हणायची की मी चांदेकर आहे आणि मला चान्स हवा आहे, म्हणून मी कोणतेही लुक टेस्ट न करता तिला चान्स दिला होता आणि तिनं काय केलं आणि माझं किती प्रोफेशनल वागणं आहे हे तुम्हाला माहीत आहे ना, मग माझं किती नुकसान होणार आहे. ती आली नाही तर इथे फोटोशूट कसं होणार? मला काही माहीत नाही, तुम्ही तिला लवकरात लवकर बोलवून घ्या. तुमच्या घरातली मुलगी आहे तरी तुम्हाला अजून माहीत नाही का तिने मॉडेलिंग करायचं ठरवलं होतं ते? कला म्हणत असते की मला माहीत होतं, पण आज शूट तिचं आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. मिस्टर स्वामीनाथन आता कला आणि अद्वैतला म्हणत असतात की तिला लवकरात लवकर इथे बोलवून घ्या, नाहीतर खूप माझं मोठं नुकसान होईल आणि ते मला चालणार नाही. उगाचच आपले एवढ्या वर्षांचे संबंध खराब होतील. आता इकडे कला ही नैनाला फोन करत असते. कला म्हणत असते की तुमचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी मी घेते. स्वामीनाथन म्हणत असतात ते काहीही करा पण नैनाला फोन करा. अद्वैत आता म्हणत असतो म्हणजे तुला माहीत होतं की नैनाने ह्या प्रोग्रॅममध्ये भाग घेतलेला होता ते, मग तुला ह्या गोष्टी मला सांगायला काय झालं होतं? एरवी बघितलं ना प्रत्येक वेळेला बडबड करत असते आणि तुझी बहीण तर मूर्ख आहे पण तू सुद्धा मूर्ख निघालीस. कला आता अद्वैतला म्हणत असते एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जसं आत्ता समजलं आहे ना तसंच मला सुद्धा आत्ताच समजलं आहे. मी मुद्दाम त्यांना असं सांगितलं की मला माहीत आहे, नाहीतर त्यांना असं वाटायला नको की एकत्र कुटुंबामध्ये राहतात आणि एकमेकांच्या गोष्टी ह्यांना माहीत नाहीत ते. काही लोक चुका काढायला हे रिकामेच असतात, म्हणून त्यांना मी आत्ता खोटं बोललेली आहे. आपण तर समजा त्यांना म्हणाला असतो की आम्हाला माहीत नाही तर एकत्र कुटुंबाचे आता चांदेकरांचे वाबाडे निघाले असते आणि आपल्या कुटुंबाचे कोणी असे वाबाडे काढावे असे मला वाटत नाही. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की नैना ही फोटोशूटसाठी आलेली आहे. आता इकडे फोटोशूट करण्यासाठी आणखी काही लोक आलेले असतात, त्यांची ओळख करून हे सर देत असतात. ते दुसरेही मेल मॉडेल असतात, त्यांना म्हणत असतात की तुम्ही दोघं एकमेकांसोबत बोलून घ्या, कारण तुम्हाला एकमेकांसोबत आता फोटोशूट करायचं आहे. तुम्ही दोघं एकमेकांबरोबर आता कम्फर्टेबल होऊन घ्या. आता ते सर म्हणत असतात की नैना चांदेकर, तुम्हाला यांच्यासोबत फोटोशूट करायचं आहे, तुम्ही वेळ अजिबात वाया घालवू नका. आता ते सर नैनाला म्हणत असतात की तुम्ही वेस्टर्न कपडे घालू शकता ना?
नैना आता म्हणत असते, हो हो, मी प्रोफेशनल मॉडेल आहे आणि मी कसेही कपडे घालू शकते. नैना आता इथे मनोमन विचार करत असते, एकदा का मी फोटोशूट केला आणि मला पैसे मिळाले की मी मागे वळून बघणार नाही. आता मी खूप मोठी मॉडेल होणार, माझी स्वप्न मी स्वतःच पूर्ण करणार. तर इकडे आता कला ही नैनाला फोन करत असते आणि तो नैना फोन सारखा कट करत असते. कला नंतर ट्राय करते पण फोनच लागत नाही. त्यावर कला म्हणत असते की मगाशी फोन तर लागत होता, आता तर फोनच लागत नाहीये. कला अद्वितला म्हणत असते, तू एक काम कर, राहुलला आता फोन कर आणि राहुलला सांग की नैनाताईला फोन दे म्हणून. आता राहुल म्हणत असतो की ब्रो कसं चाललं आहे फोटोशूट? त्यावर अद्वित म्हणत असतो की चांगलं चालू आहे पण अजून चालू झालेलं नाहीये, तुझ्या बायकोला फोन दे. त्यावर राहुल म्हणत असतो की नैना इथे नाहीये, ती मगाशीच तुझ्या समोर गेली. अद्वित आता म्हणू लागतो की तिचा फोन लागला तर मला फोन करायला सांग. आता रोहिणी तिथेच बसलेली असते. रोहिणी म्हणत असते की नैना आता तुम्हाला भेटणारच नाही, कारण नैना दुसरीकडे फोटोशूट करायला गेलेली आहे. आता चांदेकरांची इज्जत ही धुळीला मिळणारच आहे आणि नैनासुद्धा दुसरीकडे फोटोशूट करायला गेलेली आहे. असा आता दोघांनी ते प्लॅन केलेला असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळणार की स्वामीनाथन हे खूपच चिडलेले असतात. स्वामीनाथन अद्वितला म्हणत असतात की माझा आता तुला पचका करून घ्यायचा आहे का? त्यावर अद्वित म्हणत असतो की माझ्याकडेही काही मॉडेलचे नंबर आहेत, ते मी तुम्हाला देतो, त्यांना ट्राय करून बघा. अद्वित आता त्याच्याकडे जे काही नंबर असतात ते नेहाला देते. नेहा आता ते सगळे नंबर ट्राय करून बघत असते. तर इकडे आता नैनाच्या सुद्धा फोटोशूटला आता सुरुवात झालेली असते. नैना इथे खूप छान छान पोजेस देऊन ही फोटोशूट करत असते आणि तिने छान कपडेसुद्धा घातलेले असतात. नैनाला असं वाटत असतं की ती खूपच मोठा प्रोफेशनल शूट करत आहे, पण इकडे राहुलने पैसे खरून हे नैनाला अडकवण्यासाठी हे सगळं षडयंत्र केलेलं असतं. इकडे आता नेहाने फोन करून त्या मॉडेलला बोलवून घेतलेलं असतं आणि त्या मॉडेलही तेथे आलेले असतात. आता स्वामीनाथन यांना नेहा त्यांचे फोटो लुक दाखवते. नेहा म्हणत असते की ह्या मॉडेलचे हे फर्स्ट लुक आहेत आणि ही ज्वेलरीसुद्धा आपल्याला ह्या मॉडेलवरतीच आता दाखवायची आहे. आता फोटोग्राफरची ही अद्वित चांदेकर यांच्याकडे नजर असते. आता अद्वितचा फोटो ते काढतात आणि तो फोटो ते स्वामीनाथन यांना दाखवत असतात आणि म्हणतात की मला असं वाटतंय की आपण ही ज्वेलरी आता दाखवणार आहोत तर अद्वित चांदेकर यांनी फोटोशूट केला तर ते खूपच छान दिसेल.
स्वामीनाथन आता अद्वितचा फोटो बघत असतात आणि अद्वितच्या फोटोकडे बघून तो फोटोग्राफर म्हणत असतो की त्यांची उंची, त्यांची पर्सनॅलिटी त्यांना खूपच छान दिसेल असं मला तरी वाटतं. त्यांनी ही लुक टेस्ट दिली तर खूपच छान होईल. इथे आता स्वामीनाथन म्हणत असतात, अद्वित चांदेकर, मला तर असं वाटतंय मला तूच म्हणून मॉडेल हवा आहेस. त्यावर अद्वित चांदेकर म्हणत असतात की सर काही काय बोलताय, मला फोटोशूटमधलं काहीसुद्धा कळत नाही आणि माझे फोटोसुद्धा चांगले येत नाहीत. तो फोटोग्राफर आता म्हणत असतो की अहो सर असं काय करताय, तुम्हाला असं वाटतंय की तुमचे फोटो चांगले येत नाही, पण मी तुमचे फोटो चांगले काढून देतो. तुम्हाला डिझाईन कपडे घालायचे आहेत आणि ज्वेलरी घालायची आहे, जसे मी पोजेस देतो तशाच फक्त पोज करून दाखवायचे आहेत. स्वामीनाथन म्हणत असतात, हे बघ अद्विक, मी तुला पर्सनली फक्त सांगतोय कारण आपण एकमेकांना खूप दिवसापासून ओळखतो, मला मॉडेल म्हणून तूच हवा आहेस. इथे अद्वित नाही म्हणत असतो तरी स्वामीनाथन त्याला आता फोर्स करत असतात. इकडे कलासुद्धा हसत असते. स्वामीनाथन आता तिथून अद्वितला घेऊन जायला सांगतात आणि मेकअप करायला सांगतात. आता नेहा तिथून लगेच अद्वितला घेऊन जाते. इकडे अद्वित आता खूप छान दिसत असतो. त्याने राजेशाही लुक केलेला असतो आणि ज्वेलरीसुद्धा खूप त्याच्यावरती उठून दिसत असते. तेव्हा कला तिथे येते आणि कला म्हणत असते, अरे वा खूपच छान दिसतोयस. त्यावर अद्वित म्हणत असतो, हे बघ मला काही तू चिडवू नकोस. कला म्हणत असते, मी उगाच कुठे चिडवते तुला, खरंच चिडवते. आता इकडे अद्वित हा फोटोशूटसाठी तयार होऊन आलेला असतो. स्वामीनाथन आता अद्वितला म्हणत असतात, तुम्ही खूपच छान दिसत आहात. स्वामीनाथन यांच्या आता जीवामध्ये जीव आलेला असतो कारण अद्वित फोटोशूटसाठी रेडी झालेला असतो. इथे आता मॉडेलसुद्धा फोटोशूट करत असतात, पण अद्वित हा त्यांच्याबरोबर फोटोशूट करताना खूपच ऑकवर्ड फील करत असतो. हे कलाच्या लक्षात आलेलं असतं. कला ते बघत असते आणि खूप हसत असते. इकडे स्वामीनाथनसुद्धा आता ते फोटोशूट बघत असतात. फोटोग्राफरसुद्धा फोटोशूट करत असतो, पण ती मॉडेल आणि अद्वित हे एकमेकांना कॉम्प्रोमाइजच करत नसतात. मॉडेल चांगलं त्यांचं काम करत असतात, पण अद्वितला हे अजिबात आवडत नसतं. इकडे फोटोग्राफरच्या सुद्धा ते लक्षात आलेलं असतं. अद्वित सर यांचं मन नाराज झालेलं आहे, पण आता फोटोग्राफर स्वामीनाथन यांना म्हणत असतात, ती मॉडेल आता अद्वित चांदेकर यांना अजिबातच कॉम्प्रोमाइज करत नाहीये, त्यामुळे ते दोघांचा लुक अजिबात चांगला येत नाही. कलाला इथे हसायला येत असतं कारण आता अद्वित्याचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो. स्वामीनाथन कलाला म्हणत असतात की तू अद्वितबरोबर फोटोशूट करशील का? त्यावर कला म्हणत असते, मी. आता अद्वित म्हणत असतो, आता कसं झालं, आता कसं वाटलं? स्वामीनाथन म्हणत असतात की हे बघ कला, तुम्ही दोघं नवरा बायको आहात आणि तुला फक्त ज्वेलरी घालून आणि लुक करून येथे फक्त फोटोशूट करायचं आहे.
तुझा चेहरा खूप सिंपल आहे, त्यामुळे तुम्ही दोघं एकमेकांना सुटेबलसुद्धा व्हाल आणि तुम्ही एकमेकांना कॉम्प्रोमाइजसुद्धा करून घ्याल आणि तू अद्वैतबरोबर फोटोशूट कर. त्यावर कला म्हणत असते की मला आबांना विचारायला हवं. तर इकडे आता त्या सरांना राहुलचा फोन आलेला असतो आणि राहुल म्हणत असतो, कसं चाललं आहे फोटोशूट? त्यावर ते सर म्हणत असतात, हो फोटोशूट तर एकदम छान चाललेलं आहे, जास्तीत जास्त फोटो असले पाहिजेत, जेवढे जास्त फोटो तेवढे तुला जास्त पैसे मिळतील. आता फोटोग्राफर येऊन सांगतो की नैना तुम्हाला आता मॉडेलच्या मांडीवरती येऊन सुद्धा बसावं लागणार आहे. इथे नैना सुद्धा आता त्या मॉडेलच्या मांडीवरती जाऊन बसते. इथे राहुलच्या सांगण्यावरून त्या फोटोग्राफरने सगळं केलेलं असतं. नैना आपलं काम समजून इथे प्रोफेशनल फोटो काढत असते. सर म्हणत असते की वा नैना वा, काय प्रोफेशनल फोटो काढत आहात तुम्ही. ते सर आता मनोमन म्हणत असतात की नैना तू एक नंबरची मूर्ख आहे, आम्ही तुझं फोटोशूट का करतो हे तुला सुद्धा माहीत नाहीये. तुझे जेवढे जास्तीत जास्त फोटो काढील तेवढे मला जास्तीत जास्त पैसे मिळतील असं राहुल सरांनी सांगितलेलं आहे. नैनाचं आता हे असलं फोटोशूट बघून आता चांदेकर रागवतील आणि चांदेकरांच्या घरातील सगळ्या व्यक्ती ह्या नैनाला बाहेर काढतील असंच राहुल आणि रोहिणी यांचं मत असतं आणि त्याच प्रकारे ते घडवत असतात. इकडे कलाने हे आबांना फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते की आजोबा आम्हाला इथे स्वामीनाथन मला आणि अद्वैतला दोघांना एकत्र फोटोशूट करायला सांगत आहेत. आबा म्हणत असतात की काहीच हरकत नाही, तुम्ही दोघं आनंदाने फोटोशूट करा, कुठल्याही चांगल्या कामाला माझी ना नसते आणि कला अद्वैत हा तुझा नवरा आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनी फोटोशूट केलं तर मला चांगलंच वाटेल. आबा कलाला म्हणत असतात फक्त एक काम करायचं, चांगले कपडे घालायचे, कारण चांदेकरांचं नाव हे खूप मोठं आहे आणि आपल्या इज्जतीला पडतील असेच कपडे घालायचे. हल्लीच्या मॉडेल कपडे घालतात ना तसे कपडे घालायचे नाहीत, आपल्या इज्जतीचे वाबाडे निघायला नकोत, असे कपडे घाला की ते तुम्हाला शोभतील. कला इकडून म्हणत असते की आबा तुमच्या इज्जतीला धक्का लागेल असं मी कधीच वागणार नाही. इकडे आबा आता म्हणत असतात हो ठीक आहे, मग तुम्ही दोघे फोटोशूट करा. कलाने इकडे आबांची परवानगी घेतलेली असते. आता छान असा लूक कला करते आणि तिला अद्वैत बरोबर आता उभा राहायचं असतं. कलासुद्धा आता मनातून खूपच खुश झालेली असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कला ही अद्वैतला म्हणत असते मला पसारा आवडत नाही म्हणून तो मी सारखा आवरून ठेवते, तुला माहीत आहे ना. अद्वैत कलाला म्हणत असतो पण तुला पसारा आवडत नाही हा तुझा प्रॉब्लेम आहे, माझ्या गोष्टींवरती हक्क तू दाखवायचा नाहीस. तुला असं वाटत असेल की आज आपण दोघांनी फोटोशूट केलेला आहे म्हणून आपण दोघं एकमेकांना पटवून घेऊ, पण असं कधीच होणार नाही, आपल्यामध्ये काहीच बदल होणार नाही. त्यावर नैना म्हणत असते की चांदेकर तुला असं वाटत आहे की तुझ्याबरोबर मी जुळवून घेईल, पण तुझ्याबरोबर जगातलं कोणतीच व्यक्ती जुळवून घेणार नाही, कारण तू तर अशक्य आहेस.
तू एक नंबरचा दगड आहेस, टणक आहेस. आता अद्विकला कलाच्या बोलण्याचा राग येतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.